नमस्कार, मी तन्वी सुनील, News Uncutच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पुणे महानगरपालिकेने स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान अंतर्गत महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन केले. 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत शहरातील सर्व महानगरपालिका रुग्णालय, दवाखाने आणि आरोग्य मंदिरांमध्ये सकाळी 10 ते दुपारी 4 या वेळेत शिबिर होत असून या शिबिरात किशोरवयीन मुली, गर्भवती, स्तनदा माता आणि इतर महिलांची आरोग्य तपासणी तसेच मधुमेह, रक्तदाब, कर्करोग आणि क्षयरोग यांच्यासारख्या आजारांच्या तपासणी होणार आहे. दहावी बोर्ड परीक्षेसाठी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक मोठी अपडेट आहे. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने दहावीच्या परीक्षेसाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू केली असून आता विद्यार्थ्यांना 6 ऑक्टोबरपासून नियमित शुल्कासह आपला अर्ज भरता येणार आहे. विद्यार्थ्यांना हे अर्ज आपल्या शाळांमार्फत ऑनलाईन पद्धतीने भरायचे आहेत. पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील वाहनधारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. परिवहन प्रशासन म्हणजेच PMP त्यांच्या उत्पादनात वाढ करण्यासाठी आपल्या जागेत 3 नवे CNG pump उभारणार आहे. पहिल्या टप्प्यात ते पंप स्वारगेट, निगडी आणि शेवाळवाडी येथे सुरू केले जातील. यामुळे CNGसाठी लागणाऱ्या लांबच लांब रांगांपासून पुणेकरांना दिलासा मिळणार आहे. श्री भगवान विश्वकर्मा ट्रस्टतर्फे भगवान विश्वकर्मा यांच्या जयंतीनिमित्त पुण्यात महालक्ष्मी लॉनमध्ये पूजा समारोह पार पडला. या निमित्ताने 2 दिवस वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आल्याची माहिती विश्वकर्मा ट्रस्टतर्फे देण्यात आली आहे. केंद्र सरकारने 20 वर्षापेक्षा जुन्या वाहनांना वाहतुकीसाठी परवानगी दिल्यामुळे वाहनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. मात्र या वाहनांच्या नोंदणीचे नूतनीकरण शुल्क आता दुप्पट करण्यात आलेत. नवीन नियमानुसार 20 वर्षांपेक्षा जुना दुचाकींसाठी नूतनीकरण शुल्क 2000 रुपये, 3 चाकीसाठी 5000 तर 4 चाकींसाठी 10,000 निश्चित करण्यात आल्याने वाहन चालक नाराजी व्यक्त करताना दिसत आहेत. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ म्हणजे CBSE बोर्डाने एक महत्त्वाचे पाऊल उचलत विद्यार्थ्यांसाठी एक अभिनव व्यासपीठ उपलब्ध केले. 9वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या विचारांसाठी आणि अनुभवांसाठी आता मंडळाच्या अधिकृत पॉडकास्ट आणि सोशल मीडिया कंटेंटमध्ये थेट सहभागी होता येणार आहे, ज्यामुळे त्यांचे विचार थेट समाजापर्यंत पोहोचतील. त्यामुळे शैक्षणिक सामग्री अधिक जिवंत आणि विद्यार्थी केंद्रित बनणार आहे. पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिराच्या पार्किंगचा वापर एका खासगी हॉटेलसाठी होत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. पुणे महानगरपालिकेने ठेकेदाराला दिलेल्या या पार्किंगमध्ये बालगंधर्व येथे येणाऱ्या नागरिकांऐवजी थेट शेजारच्या हॉटेलच्या गाड्या पार्क केल्या जात आहेत. यामुळे सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी येणाऱ्या प्रेक्षकांची मोठी गैरसोय होत असून ही घटना समोर आल्यानंतर पुणे महानगरपालिकेने तात्काळ संबंधित ठेकेदाराला नोटीस बजावली आहे.
मुंबई बेंगळुरू महामार्गावर आज सकाळी भीषण अपघात झाला. मुंबईहून पुण्याकडे वेगाने जात असलेली एक स्विफ्ट डिझायर कार समोर चाललेल्या ट्रकला धडकल्याने गाडीत बसलेल्या चौघांपैकी दोघांचा मृत्यू झालाय. घटनेची माहिती मिळताच देहू रोड पोलीस आणि अग्निशमन दलाने गाडीत अडकलेल्या जखमींना बाहेर काढून पिंपरी येथील YCM रुग्णालयात पाठवले. खरं तर 2 दिवसापूर्वीच अपघातस्थळी वाहनांचा वेग नियंत्रित करण्यासाठी महामार्गावर पांढऱ्या पट्ट्या रंगवण्यात आल्या होत्या. मात्र या पट्ट्या आता वाहन चालकांसाठी धोकादायक ठरल्या असल्याचे मत नागरिकांनी व्यक्त केले. पुण्यात गुन्हेगारी घटनांची मालिका सुरू असून काल मध्यरात्री किरकोळ कारणावरून कोथरूडमध्ये गोळीबार झाल्याची माहिती समोर आली आहे. गाडीला पुढे जाण्यासाठी साईड न दिल्यामुळे ही घटना घडल्याची माहिती समोर आली आहे. घायवळ टोळीने हा गोळीबार केल्याची माहिती सूत्रांकडून कळते. या प्रकारामुळे पुणेकरांच्या सुरक्षिततेचा प्रश्न अधिकच गंभीर झाल्याचं दिसून येतंय. या बातमीसह वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.